मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोने आणि चांदीच्या भावांमध्ये काय बदल झाला, आज सराफा मार्केटमध्ये सलग सातव्या दिवशी किती चेंजेस झाले, लगातार सोन्यामध्ये घट होत्या होत होती, मग आज कितीने घट झालेली आहे, यासोबतच ताजा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा आजचा भाव किती आहे, सामान्य माणूस विकत घेऊ शकतो का आणि शेवटचा भाव किती येणार आहे, तसेच उच्चांक आणि निच्चांक आता काय ठरणार आहेत, जशा की सोन्याच्या बातम्या येणार आहेत की सोन्याचा फुगा फुटत आहे, या बातमीमध्ये तथ्य किती आहे, तुम्हाला विकत घ्यायचा हे वेळ आहे का, का थांबायची वेळ आहे, मी सगळं सविस्तर आज सांगणार आहे. सोबतच प्युअर सोन्याचा आजचा महाराष्ट्रीयन सराफी मार्केटचा भाव तुम्हाला देणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की सोनं आज काय ट्रेंड करत आहे. आणि माफ करा, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मी जे भाव सांगतो ते खरे का खोटे. एवढे कमेंट करून जर तुम्हाला परेशानी होत असेल तर तुम्ही ऑनलाईन सर्च करू शकता, नाहीतर तुम्ही सराफा मार्केटमध्ये जाऊन बघू शकता की आजचा भाव खरा आहे का खोटा आहे. कारण इथे डेली सोनं अपडेट टाकतो मी आणि तुम्हाला जर समजत नसेल तर मी तुम्हाला सांगतो, सोन्याचं मार्केट सकाळी दहाला उघडतं, रात्री अकराला बंद होतं आणि दिवसभर भाव ठरत राहतो. मात्र सकाळचा दहाचा भाव आणि रात्री अकराचा भाव हे सोन्याच्या मार्केटमधला शेवटचा आणि पहिला भाव असतो. सोन्याचा मार्केटचा भाव दररोज बदलत असतो, दररोज सोनं महाग होतं नाही तर स्वस्त होतं. मात्र बऱ्याच जणांना ही कन्सेप्टच माहीत नसते. अजून सांगतो, सोनं एक कमोडिटीचा भाग आहे, म्हणजेच काय शेअर मार्केटचा भाग आहे. फक्त रविवारच्या सुट्टीमध्ये सोन्याचे भाव ठरत नाहीत, बाकी सातही दिवस जे आहे ते सोन्याचे भाव ठरतात. आणि म्हणून सोन्याचे भाव हे डेली अपडेट करणं आपल्याला जरुरी असतं. कारण कधी सोनं पाच टक्क्यानं तर कधी दहा टक्क्यानं सोनं उतरतं, कधी पाच टक्क्यांनी वाढतं तर दहा टक्क्यांनी वाढतं. आणि काही जण असे असतात जे सोनं व्यापार म्हणून विकत घेतात आणि व्यापार म्हणून बल्कमध्ये जे आहे विकतात, त्यांच्यासाठी भाव अपडेट देणं महत्त्वाचं असतं. बऱ्याच लोकांना भाव सांगितला तरी ही खोटी बातमी आहे, ही खोटं आहे. अरे मग तुम्ही स्वतः का नाही चेक करत? महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये जाऊन तुम्ही स्वतः सराफा बाजारात फिरा, ऑनलाईन तुम्ही स्वतः विचारा सोन्याच्या मार्केटमध्ये किती बदल झाले, सोन्याचं मार्केट कितीने हादरलं, सोन्याच्या मार्केटमध्ये आज काय चेंजेस झाले.
आज
सोबतच तुम्हाला सोनं विकत घ्यायचं का, स्पेशली चोवीस कॅरेट सोन्यामध्ये एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्राममध्ये काही चेंजेस झाले का, चोवीस कॅरेटमध्ये किती बदल झाले, कारण सात दिवस झालं मागील सोनं खाली उतरत आहे. म्हणजेच काय, आपण याला आपल्या गावरान भाषेमध्ये सोनं तोंडावर पडत आहे असं म्हणू शकतो. मागील सात दिवसापासून सोन्याचे भाव जे आहे लगातार तोंडावर पडताना आपल्याला पाहायला भेटत आहेत आणि हे भाव जे आहेत येणाऱ्या काळात तोंडावरच पडणार आहेत. हे भाव जे आहे येणाऱ्या काळात तुम्हाला चांगलं रिटर्न देणार आहेत. मग ज्यांनी सोनं विकत घ्यायचं ठरवलं आहे त्यांनी अजून किती दिवस थांबायचं आहे? आजचा भाव मी तुम्हाला सांगतो, यासोबतच चांदीचा भावही तुम्हाला सांगतो. चांदी मित्रांनो जितक्या फास्टमध्ये तोंडवर करून पळाल ती तितक्याच फास्टमध्ये तोंडावर पडायचे दिवस चांदीचे वापस फिरलेले आहेत.
मित्रांनो, चांदी जी आहे तुम्हाला माहीत आहे अठ्ठ्याण्णव हजारवर प्रति एक किलो होती, जी मागच्याच महिन्यात होती. मागच्या महिन्यातून आज चांदी जी आहे अठ्ठ्याण्णव हजारहून एक लाख पंचावन्न हजार छप्पन हजाराच्या घरात आलेली आहे, एक लाख एकोणनव्वद हजारहून. म्हणजे याचा अर्थ काय आहे तर जवळपास चांदी जी आहे चोवीस ते पंचवीस हजारांनी एका दिवसात, म्हणजेच काय तर ह्या पाच सहा दिवसात बल्कमध्ये पडली. आज किलो एक लाख छप्पन हजार म्हणजेच काय तर एक नव्वद ते एक छप्पन, तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. जवळपास एक नव्वद ते एक छप्पनमध्ये चौतीस ते पस्तीस हजाराचा फरक पडतो आणि चौतीस ते पस्तीस हजारांनी चांदी जी आहे आज महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये स्वस्त पाहायला भेटते आणि चांदी आणखीनही तोंडावर पडणार आहे, कारण जितक्या जास्त जितक्या फास्ट रेसमध्ये चांदी वाढत गेली तितक्याच फास्ट तोंडावर पडण्याची सवयसुद्धा चांदीला आता ठेवावी लागेल, कारण लोकांनी इंटरेस्टच काढून घेतला तर तुम्ही सोनं आणि चांदी मागून करणार काय? मित्रांनो, हा क्रॅश असा एकोणीसशे बे ब्याऐंशीला झालेला होता. पन्नास ते साठ टक्के जे आहे सोनं एकदम चढलं होतं. त्यावेळेस काही अशा परिस्थिती निर्माण झालेल्या होत्या, यामुळे सोन्याचे भाव हे गगनचुंबी गेलते. मात्र पन्नास ते साठ टक्के चढलेलं सोनं जे आहे ते येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये दणकुन्या खाली आपटलं आणि सोन्या चांदीसोबत परत एकदा तेच होणार आहे, जे की मी तुम्हाला सांगितलं होतं. एवढं सोनं आणि चांदी पडणं म्हणजे काय, वाढणं म्हणजे हे काय साध्या माणसाचं काम नाही. हे बल्कमध्ये केलेल्या लोकांचे कारनामे आहेत, जे स्वतः इन्स्टिट्यूट किंवा स्वतः पैसा टाकून सोनं विकत घेऊन मुद्दाहून भाव वाढवायचे, जेणेकरून नॉर्मल लोकांना जे आहे सोनं चांदी विकत घेता येऊ नये आणि घेतलं तर मग त्यांच्या जाळ्यात अडकावं. मात्र आता चांदीच्या किमती मी तुम्हाला सांगणार आहे. चांदी जी आहे आज एक लाख छप्पन हजार प्रति एक किलो आहे, तर एकशे छप्पन रुपये प्रति एक ग्राम आहे. यासोबतच बाराशे सॉरी पंधराशे साठ रुपये प्रति दहा ग्राम चांदी जी आहे आज मार्केटमध्ये भेटत आहे. याला म्हणतात चांदीची उतर. आता मित्रांनो, जवळपास उच्चांकापेक्षा चांदी जी आहे चौतीस पस्तीस हजारांनी स्वस्त आहे. म्हणजेच काय तर चांदीच्या किमती ज्या आहेत चांगल्याच तोंडावर पडलेल्या आपल्याला पाहायला पडतात. आता सोन्याच्या किमती बघा, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटच्या. आज अठरा कॅरेटची सोन्याची किंमत एक ग्रामची आहे नऊ हजार चारशे नऊ रुपये. म्हणजेच काय तर जवळपास सोनं जे आहे, चांदी जे आहे उच्चांकापेक्षा भरपूर उतरली आहे. आठ ग्रामची किंमत आहे पंच्याहत्तर हजार दोनशे बहात्तर रुपये. म्हणजेच उच्चांकापेक्षा आज अठरा कॅरेट सोनंसुद्धा स्वस्त आहे. आणि मात्र दहा ग्रामचं जे आहे सोन्याची किंमत आज चौऱ्याण्णव हजार नव्वद रुपये आहे. म्हणजेच काय तर उच्चांकापेक्षा आज इथे सुद्धा आपल्याला पाहायला भेटतं स्वस्त आहे, कारण एक लाखाच्या घरात जे आहे दहा ग्राम सोनं अठरा कॅरेट गेलेलं होतं. मात्र मी तुम्हाला सगळं शेवटी सांगणार आहे किती दिवसात सोनं किती रिटर्न येऊ शकतं. आता बावीस कॅरेटची किंमत बघा, अकरा हजार पाचशे रुपये प्रति एक ग्रामची शुद्ध सराफा मार्केटची किंमत आहे. आठ ग्रामची बावीस कॅरेटची किंमत आहे आज ब्याण्णव हजार ब्याण्णव हजार म्हणजे काय तर जवळपास ब्याण्णव हजारला आज बावीस कॅरेट शुद्ध सोनं आठ ग्राम भेटतं. तर दहा ग्रामची किंमत आहे एक लाख पंधरा हजार रुपये. म्हणजेच काय तर बावीस कॅरेट दहा ग्राम जे वजनी आहे एक लाख पंधरा हजाराच्या घरात आज जातं. आपल्याला माहीत आहे एक लाख बावीस हजाराच्या ग- किमतीपासून सात हजाराची पिछेहाट जे आहे इथे आपल्याला पाहायला भेटते. आता चोवीस कॅरेट सोन्यामध्ये असे किती बदल झालेले आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे. कारण चोवीस कॅरेट सोनं जे की आपल्या प्रत्येकाला घ्यावंसं वाटतं, प्रत्येकाचा आवडता विषय असतो की चोवीस कॅरेट सोनं आपल्याला विकत घ्यायचं आहे, जेणेकरून चोवीस कॅरेट आपली जी आहे आवड असते. मग आता बघा, एक ग्राम वजने महाराष्ट्राच्या मातीमध्ये चोवीस कॅरेट सोनं पडतं आपल्याला बारा हजार पाचशे शेहेचाळीस रुपयाला. मित्रांनो, जवळपास हे सोनं एक लाख तीस हजार बत्तीस हजारच्या घरात गेलेलं होतं. ते सोनं आज जे आहे जवळपास एका ग्राम मागं एका ग्राम मागं आपल्याला सातशे ते आठशे रुपयांनी स्वस्त पडतं. आठ ग्रामची किंमत आहे एक लाख तीन हजार एक लाख तीनशे अडुसष्ट रुपये. म्हणजेच काय तर इथे सुद्धा आपल्याला चांगली तफावत पाहायला भेटते. आणि दहा ग्राम वजनी शुद्ध सोनं एक लाख पंचवीस हजार चारशे साठ रुपये. म्हणजे काय तर इथे सुद्धा आपल्याला एक लाख एकतीस हजार पाचशे ते एक लाख पंचवीस चारशे साठ तर जवळपास मित्रांनो सहा ते सात हजाराची घट पाहायला भेटते, जे की आपल्याला चांगल्याच पद्धतीने लक्षात येते. मात्र आता सोनं असं किती फिरणार आहे, सोन्याचे असे भाव किती कमी होणार आहेत, अजून सोन्यासाठी किती दिवस वाट बघायची, तर या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. आज सोन्यासाठी जे आहे तुम्हाला थोडी आणखीन वाट बघावं लागेल. आपल्याला चोवीस कॅरेटचं टार्गेट आहे, चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनी एक लाख दोन हजार किंवा एक लाख तीन हजार या रेंजमध्ये आलं पाहिजे. आज किती आहे चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनी, तर चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनी सोनं आज एक लाख पंचवीस हजार आहे. म्हणजे जवळपास अजून वीस हजारांनी उतरलं पाहिजे. आणि मग हे वीस हजार किती दिवसात उतरणार, तर वीस हजार पुढच्या एका महिन्यामध्ये उतरणार आणि एका महिन्यानंतर मात्र आपल्याला सोनं विकत घ्यायचं आहे. मात्र तोपर्यंत आपल्या नजरा ज्या आहेत त्या सोन्यावर खिळून राहिल्या पाहिजे, जेणेकरून भावमध्ये कसे बदल होतात हे तुम्हाला लक्षात येतं. आणि मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, सोनं एका एका दिवसात फक्त उतरतं आणि वाढतं असं समजू नका की टप्प्याटप्प्याने उतरतं. दहा दहा वीस वीस हजारांनी सोनं एका दिवसात चढतं उतरतं. त्याच्यामुळे कोणत्या दिवशी सोनं उतरणार हे मी तुम्हाला परफेक्ट सांगू शकत नसलो जरी तरी मात्र त्या दिवशीची अपडेट मी तुम्हाला सकाळी सकाळी देऊ शकतो, जेणेकरून तुम्हाला मार्केटमध्ये त्या दिवशी सोनं विकत घेता यावं. यासोबतच चांदीसुद्धा तुम्हाला माहिती, चांदीचा टप्पा आता आलेला आहे. चांदी परत एकदा एक लाख दहा हजार आठ हजार प्रति किलो, म्हणजेच हजार रुपये ग्राम तोळा या हिशोबानं जे आहे आपल्याला चांदी भेटणार आहे. मात्र तुम्हाला थोडेसे पेशन्स धरावं लागतील. सोनं पडायला सुरुवात झाली असली तरी आता आपल्याला एकदम इन्व्हेस्टमेंट इथे करायची नाही आहे, तर आपल्याला थोडीशी वाट बघायची आहे. यानंतरच मात्र सोने आणि चांदीच्या किमती कमी झाल्यानंतर विकत घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि लाईक जरूर करा, कारण त्या लाईकमुळे जे आहे आम्हाला भाव काढून तुम्हाला पूर्ण अपडेट द्यायला आनंद वाटतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भावामध्ये.